नमस्कार मित्रांनो, Jai Jawan Jai Kisan चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ही नादखुळा बैलजोड श्री बाबासाहेब पालवे, जिल्हा नगर यांची आहे. मित्रांनो, ही बैलजोडी दोन दोन दात तसेच साठ प्लस मापाची आहे. ह्या बैलजोडीची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी दिलेल्या फोन नंबरवरती तुम्ही फोन करून अधिक माहिती जाणून घेऊ शकतात. तसेच मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या सगळ्या बैलजोड्या दोन दात तसेच चार दात आहेत. फोन करून तुम्ही बैलजोड्यांची अधिक माहिती घेऊ शकतात.
तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवी हाती घोडी माझ्या राजा माझ्या राजा.
बुलेट शोकसाठी, बैलगाडा इज्जतसाठी.
कौल मोराच्या मानसार कौल मानसा, ये ग रामाच्या बाणाचा ये ग बाणाचा. तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवी हाती घोडी माझ्या राजा र, पुन्हा हुवी हाती घोडी माझ्या राजा र राजा र. धरती आबाळाची चाक त्याच्या दुनवेची ओ गाडी, धरती आबाळाची चाक त्याच्या दुनवेची ओ गाडी, पूर्व डोंगराची ओ जोडी, पूर्व डोंगराची ओ जोडी, त्याच्या स्वर्गाची रमाडी स्वर्गाची माडी, त्याच्या स्वर्गाची रमाडी स्वर्गाची माडी. कौल मोराच्या मानसार कौल मानसा, ये रामाच्या बाणाचा ये ग बाणाचा. कशी शंकराची माया विष्णू लक्ष्मी ताराया, कशी शंकराची माया विष्णू लक्ष्मी ताराया, सोडूस परतरतीची जोडी, सोडूस परतरतीची जोडी, त्याव परपंचाचा.